आता पाण्याच्या या सगळ्या ज्या योजना आहेत, माझ्या म्हैसाळच्या पाणी हे आमच्या सांगोला तालुक्याला आमच्या जवळा परिसराला मिळालेलं आहे. त्यातलं पूर्वीचं कॅनॉलचं पाणी होतं, त्याचबरोबर टेंभूचं सगळ्यात मोठं पाणी माझ्या तालुक्याला मिळालेलं होतं, तेही कॅनॉलद्वारेच होतं. त्याच्यानंतर निरा उजवा कालव्याचं पाणी हे कॅनॉलद्वारेच होतं. पण राज्य सरकारनं मागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये एक निर्णय घेतला की आता हे पाणी कॅनॉलद्वारे बाष्पीभवन होऊन पाणी वाया जातंय, म्हणून एक महत्त्वाकांक्षी निर्णय घेतला की बंदिस्त पाईपलाईनमधनं घ्यावं. मग आता ज्या उर्वरित सांगोला तालुक्याला पाण्याच्या पुढच्या राहिलेला टप्पा होता तो टप्पा आमचा आता बंदिस्त पाईपलाईनवरून आलेला आहे. आणि मला सांगायला एक मोठा अभिमान वाटतो माझ्या तालुक्याचा. परंपरेनं दुष्काळ असलेला तालुका, पण माझा तालुका कधी खचला नाही. येणाऱ्या नैसर्गिक संकटाला कायम माझ्या तालुक्यानं मात केली. आता हे पाणी चारी बाजूनं माझ्या तालुक्याला यायला लागलेलं आहे. आणि आता आमचा शेतकरीसुद्धा कष्टाळू असल्यामुळं उत्पन्नामध्ये बऱ्यापैकी आता सांगोला टप्प्याटप्प्यानं पुढं चाललेला आहे.